आपल्यासोबत आहेत निलेश दादा. तर निलेश दादा, आज आपण कुठे कुठे जाणार आहे?
आज आपला असा प्लॅन आहे, तिथं 5 देऊळ आहेत. मगाशी आम्ही आलोय रिक्षा ठरून.
हे बघा किती सुंदर प्रकारे कॉटेज आहे. हे बघा सागर कॉटेज. हे बघा. अजून एक इकडं ब्लॉगर आहे आपल्यासोबत. हावडाच आहे.
हाँ, हावड़ा से कैसे आ सकते हैं, सियालदह से कैसे आ सकते हैं, अगर आप धर्मतला में बस से उतरते हैं तो कैसे आ सकते हैं, सारे वीडियो मेरे ब्लॉग में।
सारे व्हिडिओ त्यांच्या तुम्हाला चॅनलवर भेटतील की हावडा शायदा. मंदिर बघा मित्रांनो, खूप सुंदर मंदिर आहे. कोलंबी वगैरे आहे, बच्चे पण आहेत. मित्रांनो जेवण झालेलं आहे, भाकऱ्या आहेत आणि आपला हा कालवण आहे. आणि पापलेटच्या बघा ह्या टिक्क्या चालल्या आहेत, फ्राय केल्यात. आणि हे असं कोलंबी. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे आपला ट्रिपचा डे 6. तर आज आम्ही आहोत, तुम्ही काल बघितलं असेल की आज आम्ही आहोत गंगासागरमध्ये. रिसॉर्ट घेतला आहे. रिसॉर्ट म्हणजे तर मस्त कॉटेज आहेत. तर आम्ही 4 रूम्स घेतलेले आहेत. काल तुम्हाला थोडी रूम पण दाखवली मी. तर चला आज आम्ही जाणार साईट सीइंगला. बघू तर 2-3 मंदिर आहेत आणि वरती बीच आहेत तिकडे, तर ते आपण एक्सप्लोअर करू, तुम्हाला दाखवू थोडे थोडा. कालचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही सांगा. हा ब्लॉग पण नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, तर आपण जाणार साईट सीइंगला. तर चला आपण विचारू आज कुठं कुठं कसा कसं जाणार आहे, आजचं प्लॅनिंग वगैरे कसं आहे. तर आपल्यासोबत आहेत निलेश दादा. तर निलेश दादा, आज आपण कुठं कुठं जाणार आहे, कसा काय प्लॅनिंग आहे आपला?
आज आता आपण तर रेडी झालेलो आहे. आपल्या आई बहिणी फक्त रेडी व्हायचे आहेत, म्हणजे आपण जाऊ. आज आपला असा प्लॅन आहे, तिथं 5 देऊळ आहेत. मगाशी आम्ही आलोय रिक्षा ठरून. पर माणूस 120 रुपये. आपले 19 माणसं, मी 100 रुपये लावले दादा, आपलीच माणसं लावणार आहे तो. आता आम्ही 5 देवळं बघायला जाणार आहोत. 5 देवळं बघून मग
सात सात सात.
7
तिकडे दाखवतो तुम्हाला. 7 आहेत, तुम्हाला दाखवतो सर्व कसा काय.
नंतर मग गंगा गया, गंगा गया
एक नंबर. तुम्ही पण ब्लॉगमध्ये दोन मिलन. हां, आणि आम्ही आता राजू आता बोलतोय गंगाचा मिलन पण बघायला जाणार आहोत. तुम्हाला सर्व दाखवू, पण तुम्ही ब्लॉग सोडू नका प्लीज, ब्लॉग नका सोडू.
ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. चला मित्रांनो, आता आपण आलो बाहेर. कॉटेज सुंदर प्रकारे आहे. हे बघा किती सुंदर प्रकारे कॉटेज आहे. हे बघा सागर कॉटेज, शंकराची मूर्ती आहे. आपल्यासोबत अजून एक ब्लॉगर आहे, अजून एक इकडं ब्लॉगर आहे आपल्यासोबत. तर तुमचे डी मशी ब्लॉग्स, आमचा मेरा बी यूट्यूब चॅनल आहे.
अच्छा,
ह्यांनी पण आमचे शूट केले डी मशी ब्लॉग करून. तुम्हाला इथं शो होत असेल व्हिडिओच्या खाली लिंक येईल, त्यांचं चॅनल व्हिजिट करा, खूप सुंदर माहिती देतात. बॉम्बेवरून इकडं कसं आहे, सॉरी हावडावरून ना, हावडाच आहे.
हाँ, हावड़ा से कैसे आ सकते हैं, सियालदह से कैसे आ सकते हैं, अगर आप धर्मतला में बस से उतरते हैं तो कैसे आ सकते हैं, सारे वीडियो मेरे ब्लॉग में।
सारे व्हिडिओ त्यांच्या तुम्हाला चॅनलवर भेटतील की हावडा से यायचा, तुम्ही कसे यायचं इकडे गंगासागरला.
हाँ,
हे इकडचे लोकल ब्लॉगर आहेत, तर खूप सुंदर आम्हाला माहिती सांगितली त्यांच्या व्हिडिओ.
और कोई भी इंफॉर्मेशन अगर आप लोग को चाहिए कमेंट कीजिए, मैं उसका इंफॉर्मेशन मैं प्रोवाइड करता हूँ। मैं कि कोई अगर रास्ते में है और कुछ जानना चाह रहा है कि ट्रेन कब आएगी, कितने बजे ट्रेन छोड़ेगी, वो।
A few moments later.
मित्रांनो आपली रिक्षा आलेली आहे, त्या रिक्षा बसलो रिक्षामध्ये.
सरदा लगेच
एक समोर मंदिर, आपण काल जाऊन आलो इकडं, आता दुसऱ्या मंदिरला जाऊ. चला मित्रांनो, आता पहिल्या लोकेशनवर आपण आलो आहे, पहिल्या मंदिरात. एंट्री आहे मंदिर, एंट्री गेट आहे मंदिरचा. बघा, चला आता आपण आतमध्ये आलोय, इकडचं मंदिर बघूया. एक दुसऱ्या मंदिरचं पण काम चालू आहे इथं. मला वाटतं मंदिरचे कन्स्ट्रक्शन चालू आहे.
देवाचं इथे.
हे बघा कसली मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे.
मच्छी बघा मित्रांनो, खूप खूप मच्छी आहे इकडे. मित्रांनो, हे बघा गणेश मूर्ती, बाप्पाची मूर्ती बघा, खूप सुंदर आहे. अजून एक मूर्ती आहे तिथे खूप देवी.
ये गंगा मैया, ये मनसा मैया, ये नाग बाबा, उसका पीछे एक शेख है। एक सबसे बड़ा मंदिर ये वाला है। कपिल मुनि हमारा नहीं है, कपिल मुनि किसका? यूपी का अंडर है। कपिल मुनि यूपी का अंडर है। आज यूपी में देखो, 70।
चला मित्रांनो, सेकंड लोकेशन आलोय आपण.
1 hour later.
मंदिर बघा मित्रांनो, खूप सुंदर मंदिर आहे. तिसऱ्या प्लेसवर, तिसऱ्या मंदिर, तिसऱ्या प्लेसवर आपण आलो आहे. तिसऱ्या प्लेसवर आहे मंदिर. बघा मंदिर खूप सुंदर आहे. इकडे देवीचं मंदिर आहे आणि इकडं शंकराचं मंदिर आहे. हे बघा, आणि ती बघा मूर्ती, पार्वती माता बघा कशी गणपतीला घेतलंय कडीवर. खूप सुंदर मूर्ती आहे. झालं दर्शन. आता आपण जाऊ चौथ्या जागेवर, म्हणजे चौथा प्लेसवर. चला डायरेक्ट चौथा प्लेस दाखवतो तुम्हाला. आता आपण चौथ्या प्लेसवर आलोय. उत्सव भरलाय इकडं, काहीतरी फंक्शन आहे, उत्सव भरलाय म्हणून.
मित्रांनो, मंदिर बघा खूप सुंदर आहे. देवीची प्रतिमा पण भरपूर सुंदर मूर्ती आहे बघा, मूर्ती पण सुंदर आहे, सुंदर प्रतिमा आहे देवीची बघा. मुकुट वगैरे खूप सुंदर आहे देवी. गरम गरम चालू आहे शेव. मित्रांनो, आता इथं आलोय, थोडी फिश पण, इथून फिश पण घेऊ थोडी. आज पण थोडी फिश घेऊ. इकडे पण फिश भेटते, कोलंबी वगैरे आहे. मित्रांनो, हे बघा किती सुंदर दाखवलंय ते गार्डनिंग करताना माली दाखवलेत. आणि या साईडला बघा हंस आहेत, हंस. हे बघा, हे बघा हंस आहेत. तेव्हा छोटे छोटे हंसचे पिल्ली पण, बच्चे पण आहेत छोटे. मित्रांनो बघा, इथे इकडचे स्पेशल स्नॅक घेतलेत, शेव आहे. चला मित्रांनो, आता आपण आलोय देवलाजवळ. लस्सी घेतली इथं, लस्सी सांगितलं बनवायला, ते लस्सी. चला मित्रांनो, आत्ताच रूम आलोय, चेंज बिंज करून घेतलंय. तर तिकडे जेवणाची तयारी चालू आहे, पण सध्या आलोय बाहेर, जरा ब्लॉग एडिट करतो. आज आपला पहिला ब्लॉग येणार आहे, तर नक्कीच बघा ब्लॉग. खूप लेट टाकणार आहे ब्लॉग, तुम्हाला बघायला भेटेल. फर्स्ट ब्लॉग बघा. चला आता येतो तुम्हाला नंतर भेटतो जेवण. चला मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे, जेवण झालं आहे. बघूया जेवायला काय केलं आहे. चिकन रस्सा केला आहे, चिकन आहे, ओला चिकन आहे आणि सुका केलं आहे चिकन, मस्त सुका चिकन आहे, भात आहे, कांदा लिंबू. चला मित्रांनो, आता जेवतो आणि तुम्हाला भेटतो लगेच.
One eternity later.
मित्रांनो, आता संध्याकाळ झाले, असं जेवणाचं बसून झालं चालू. जेवण बनला घेतलं मम्मीनी. मम्मी किती मच्छी वगैरे, मच्छी आणायला. बघू आता मच्छी काय आणलं मम्मीनी. मम्मी काय आणलंय? आणले बघा बोंबील, बोंबील आणले आणि कोळंबी आणले. आणि हे बघा मेन आयटम मोठा झाला सरगा आणलाय मस्त सरगा. आज सरगा फ्राय, आज तेरे को खाएगा कालिया.
<laughs> Yeah, boy. <laughs> Yeah, boy.
हाँ। ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
चला, आणि आमची ताई आज भाकरी बनवते, जान्हवी ताई. देव जान्हवी.
आणि मस्त भाकरी बनवल्या. जेवण झालं, भेटूया आता direct.
A few moments later.
तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे, भाकऱ्या आहेत आणि आपला हा कालवण आहे. पापलेटच्या बघा अशा टिक्क्या चालल्या आहेत, फ्राय केल्यात आणि हे असं कोलंबी. मित्रांनो, आता जेवतो, तुम्हाला भेटतो जेवण.
बोल, कसे आहात तुम्ही?
बारकी गाडी गेली 1700 माणसं 19 गाडी 1700ची 200 ऍडजस्ट करूच वर्ष सामान यावर.
10 वाजले आता रात्रीचे. दर्शन झालं आमचं कालच. साईट सीन केली आज.
उद्या कुठे जायचे आहे?
उद्या Kolkata जाणार.
कुठे?
Kolkata.
Kolkata.
हो.
तर चला मित्रांनो, भेटू उद्या आपण. उद्या आम्ही इकडून जाणार आहोत. परत आम्ही जाणार आहोत Kolkata ला. आम्ही बॅग्स वगैरे तिकडे ठेवल्या सगळ्या. तर इकडून आम्ही तिकडे परत जाणार आहोत आमच्या वस्तीवर, जे मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल त्या अगोदरचा Kolkata चा कालीघाटवाला, तर त्यात तुम्हाला माहिती पडला असेल आम्ही कुठे रूम घेतले. तर आज उद्या आम्ही इकडून सकाळी पहाटे 4 ते 5 वाजता आम्ही इथून निघणार आहेत. तर जेट्टीवरून इकडून ह्या व्लॉगमध्ये पहिले तुम्हाला बघायला भेटला असेल की आम्ही बोटनं आलो इथे गंगासागरला. त्याच्यात जाणार आहोत तिकडून परत ट्रेनने, नंतर बसने प्रवास. चला, bye bye, good night.
The next morning.
Good morning मित्रांनो, तर कसे आहेत तुम्ही? तर आज आहे आपला, तर मित्रांनो, तर आता आम्ही निघालो इथून. आज तुम्हाला कालच्या व्लॉगला मी सांगितलं एंड करताना की गंगासागरला आमचा लास्ट दिवस आहे. तर आता आम्ही चाललो परत Kolkata ला. आम्ही जाणार रिक्षाने जेटीपर्यंत, मग तिकडून आमची लॉन्च आहे. लॉन्च समजलं असेल ना, लॉन्च म्हणजे बोट. तर लॉन्चवरून म्हणजे मीन्स बोटवरून आपण जाणार काकद्वीपला. नंतर काकद्वीपवरून परत रिक्षा करून स्टेशनवर जाणार. स्टेशन पण तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, नामखाना. तर तिकडूनच आपली ट्रेन आहे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तिकडं पोहोचला की. तर चला मित्रांनो, ब्लॉगमध्ये राहा बनून. ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला बाय. फेकू नको देश,
तो एक गायला वाजव आधीच पण. आताशी दे, आधीच आताशी दे, जवळशी दे, काय काय.
जवळची देते. चला मित्रांनो, आता आपली गाडी आलेली आहे, आपली गाडी आलेली आहे. खूप लेट झाला आहे, गाडीने खूप लेट केला. आमचे एक लॉन्च सुटले. काय म्हणते मग, खूप लेट झाले ना आपल्याला. चला आता आपण बसूया गाडीमध्ये.
चला मित्रांनो, आता आपल्या आता गाड्या आलेले, सामान आपण सामान वगैरे उतरवलंय सगळा इथं. सामान पण इकडे बसलेत सगळे सगळे. आमची जी लॉन्च होती म्हणजे बोट, ती सुटलेली आहे, आम्हाला झालेलं आहे लेट. तर आता जी दुसरी आहे ना ती आहे 7:30ची, आता वाजले 6:30. तर आम्हाला 1 तास थांबायला लागेल इकडे. डायरेक्ट लॉन्चवरच भेटू आपण बोटीवर. चला bye.
1 hour later.
चला मित्रांनो, आता आपण आलो आहे जेटीमध्ये. जेटीवर आलो, बोटीमध्ये पण बसलो आता. एक अशी बोट इकडची.
ए माझा गाडची.
चला मित्रांनो, आता एक 5 ते 10 मिनिटामध्ये बोट चालू होईल. तर आता डायरेक्ट बोटमध्ये जातो, बसतो, थोडे सीन दाखवतो तुम्हाला तिकडून आणि डायरेक्ट तिकडे उतरू आपण काकद्वीपला. चला बाय. पण बसले होडीमध्ये, आपले होडी झाले चालू. चला, आणि हा नजारा बघा इथे. चला मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट बस जेटीवर जाऊन भेटू किंवा रिक्षामध्ये किंवा डायरेक्ट स्टेशनला भेटू. मित्रांनो चला, आता बोटीमध्ये उतरले बघा, ह्या ब्रिजवरून आलो, ह्या घेतले. हे बघा इथं मावऱ्याच्या बोटे आहेत फिशच्या. हे बघा मच्छी बघा किती आहे. मच्छीची शिपिंग चालू आहे इथे. ही मच्छी शिपून आपल्याकडेच मुंबईला येते. हे बघा एकदम मोठे. हे बघा किती चालले बघा, एकदम फ्रेश मच्छी आहे मित्रांनो.
A few moments later.
चला मित्रांनो, आता रिक्षामधून आपण उतरलोय आणि आलोय स्टेशनवर. तर ट्रेन लेट आहे इकडून, म्हणजे थांबायला लागेल. आता 9 वाजलेत, 10:20ची ट्रेन आहे, म्हणजे 10ला येणार आहे आणि 10:20ला सुटणार आहे. तर तेवढ्या वेळ आपल्याकडे थांबायला लागेल इथे. चला मग ट्रेन आलं की दाखवतो तुम्हाला. तुम्ही इथं नाश्ता बिस्ता करू ना ते दाखवतो तुम्हाला, नाहीतर डायरेक्ट ट्रेनमध्येच दाखवू, काय भेटत नाही. तर काय इथं करणार, आम्ही आणले चकल्या, भाकरवड्या घेतल्यात खायला.
पनवेलची स्पेशल चकली, ती पण उरण नाक्याची.
भाकरवडी आणि चकली खाऊन दिवस चाललाय. तुम्हाला माहिती आहे आपल्या लोकांना हे नाश्ता पटत नाही. आपल्याला लागतं अंडी, चिकन, मटन आणि मावरा लागते. आणि विथ
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
ये ते चला मित्रांनो, आता ट्रेन आली की दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. लगेच बिगेट टाकतो, डायरेक्ट ट्रेनमध्ये भेटतो किंवा ट्रेनचे शॉट दाखवेन. चला बाय. मित्रांनो चला, आपली ट्रेन आलेली आहे, सगळा सामान लोड केला आता. चला आता ट्रेनमध्ये बसू, सगळा सामान पण ठेवला ट्रेनमध्ये. चला बघा बसले सगळे.
One eternity later.
मित्रांनो तर मागाशीच आलो आम्ही रूमवर, काय दाखवलं नाही तुम्हाला कारण की हालत खूप खराब झाली ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये एवढी गर्दी होती ना, सामान बाहेर काढायला पण जमत नव्हतं, एवढी गर्दी होती. आपल्या इथे ना मी आयुष्यामध्ये एवढी गर्दी नाही बघितली ट्रेनमध्ये, एवढी बेकार गर्दी होती ती. पकडली बरं बसमध्ये पण गर्दी होती भरपूर. पण रूमवर आलो, थोडा झोपलो, थोडा फ्रेश झालो आणि खाली जेवलो आणि आता जस्ट वरती आलोय. आता पण थोडा आराम करायला टाइम भेटेल, थोडा आराम करायला भेटेल. आणि घरचं झालेलाच आहे. सेकंड प्लेस आता तो देवीचा मंदिर आहे आणि उद्या हावरा बीच. हे 2-3 ब्लॉग मी 3 प्लेस एकत्र टाकणार आहे व्हिडिओमध्ये. चला स्टे ट्यून राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला पुढे भेटू आपण. चला आज कसा वाटला ट्रेनमध्ये?
पहिली गोष्ट, आमचा ब्लॉग नवीन आहे, जरा चांगलाच बटन दाबा.
ट्रेनमध्ये कसा वाटला?
आजचा ट्रेनचा डेंजर काम झालेला आहे.
तर सगळे दमलेले आहेत. तेव्हा लुडो खेळायला बसले दमून लोक, तेव्हा लुडो खेळायला बसलेत, अर्धी माणसं झोपलेत. चला मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा, पुढचा तुम्हाला.